तर मित्रांनो, जसं तुम्ही आता बघताय, आता यांच्या गोठ्यातलं हे पाचवं जनरेशन आहे आणि ही जी कालवड आहे, जसं तुम्हाला दाखवलं मी, आई आणि तिची कालवड, समजा एबीएस रोडिओची जी कालवड आहे ही तिला झालेली आहे आता फर्स्ट लॅक्टेशन मध्ये. ही कोणत्या सिमनची आहे?
आरमाडाची आहे एबीएस.
एबीएस आरमाडा. आणि आता ही किती महिन्याची आहे?
हिला आता सतरा तारखेला दोन महिने कंप्लीट होतात.
सतरा सतरा तारखेला दोन महिने.
हा.
म्हणजे मित्रांनो, हिची जी आहे एबीएस रोडिओ ही फर्स्ट लॅक्टेशनला अडोतीस ते एकोणचाळीस दिले.
हो हो.
आता तुम्हाला काय वाटतं, ह्या कालवडीकडून तुमची अपेक्षा किती फर्स्ट टाइमला?
पंचेचाळीस प्लस दिलं पाहिजे.
पंचेचाळीस प्लस. आणि त्यासाठी तुम्ही पहिल्यापासून नियोजन सांगा, काय प्रयत्न करता?
आता हिला दूध चालू आहे. मी पहिलं तीन टाइम दूध पाजत होतो हिला.
झाल्यापासून सांगा आम्हाला, अं, कसं नियोजन राहतं?
हा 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 कसंच नियोजन.
हम्म.
अं, झाल्यानंतर पहिल्यांदा हिला दोन तासाच्या आतमध्ये एक दोन ते अडीच लिटर चीक पाजायचा.
ठीक पाच.
हा, पाजावाच लागतो तो, कारण त्याच्यावर सगळं आहे हिचं. अं, त्यानंतर त्याच्यामुळं तिला कधीच आयुष्यात क्या
त्यामुळं का होतं ते बी सांगा, म्हणजे शेतकऱ्याला कळण. कारण अं, बऱ्याच जणांचा गैरसमज आहे का जार पडल्याशिवाय दूध पाजू नये,
न- नाही नाही असं काही नाहीये. दोन ते तीन लिटर चिक काढून दोन तासाच्या अगोदर तिला पाजलाच पाहिजे. आयुष्यभर तिला कधी कॅल्शियम कमी पडणार नाही नंतर. पाजावंच लागते.
तो एक फायदा आहे.
हा, फायदा आहे. आणि
आणि इम्युनिटी पॉवर लास्ट लोक चांगले राहते गाई.
एकदम एकदम चांगली राहते. आणि त्यानंतर हिला मी सकाळी तीन लिटर, संध्याकाळी तीन लिटर दूध पाजतो. त्याच्याबरोबर वॅट्रिना कंपनीचं बोविग्रो वापरतो मी.
बरोबर.
हा, म्हणजे सगळे जे कालवड तयार करायचे प्रोडक्ट आहेत ते सगळे वॅट्रिना कंपनीचेच वापरतो मी.
वेटरीना ते किती एम एल देत?
हा. अं, एक टायमाला देतो पंचवीस एम एल मी.
म्हणजे दोन टायमाचं पन्नास एम एल जातं.
दोन टायमाला नाही, दिवसातून एकदाच.
पहिल्या तीन महिन्यात बोईग्रो जातो.
हा, बोविग्रो.
आणि पहिला एक महिन्यामध्ये तुम्ही किती लिटर दूध देता? सहा लिटर.
अं, सात लिटर पण देतो, साडेतीन साडेतीन लिटर देतो पहिला एक महिना.
बॉडी वेट नुसार समजा दहा टक्के एक.
हा, बॉडी हा.
आणि दुसरं आलं काफ स्टार्टर कधी चालू करता?
स्टार्टर तर मी पाचव्या दिवसापासूनच पुढे ठेवायला चालू करतोय. ते किती खायला म्हणजे तेवढं ठेवतोच, म्हणजे जास्त काही खातच नसते, पण ठेवत असतो पुढं.
ठेवायला चालू करता एवढं. हा हा
पाणी पाजायला पण तिला पंधरा दिवसानं चालू करतो मी. हो, पंधरा दिवसानं पाणी पाजायला.
पंधरा दिवसांनी. आणि समजा पहिल्या महिन्यामध्ये तुम्ही दूध पाजलं समजा साडेतीन साडेतीन समजा बॉडी वेट नुसार सात लिटर आपण पकडले, म्हणजे दररोज सात लिटर एक महिना.
हा.
त्यानंतर दुसऱ्या महिन्यात कसं हे होतं, बदल होतो?
अं, हा, मी काल्फ स्टार्टर वाढवतो आणि दूध कमी करतो थोडं तिचं.
दूध कमी करून तरी किती कमी होत दूध?
एक लिटर दूध कमी करतो, एक लिटर कमी करतो. अडीच, हा, अडीच वर येतं.
साडेतीन अडीच येत,
आणि तिसऱ्या महिन्यात पूर्ण कमी करतो, दीड लिटर वरती आणतो मी.
दीड लिटर.
हा, आणि परत वाढवतो वाढवतो फुल पोट भरून जेवढं खाईल तेवढं ठेवतो मी.
आणि काफ स्टार्टर तोपर्यंत किती किती खाते तरी एक कालवड?
हा हा, जेवढं खाईल.
जेवढं खाईन तेवढं.
आणि त्याच्यासोबत वाळला चारा असतो.
आणि दूध पण कमी होणार. वाळलेला चारा, काफ स्टार्टर आणि वाळलेला चारा.
हा. हा, वाळलेला चारा.
वाळलेल्या चाऱ्यांना समजा काय फरक जाणवतो आपल्याला दिलं तर?
वाळलेल्या चाऱ्यानं पोट सुटत नाही, महत्वाचं.
पोट सुटत नाही.
हा, आणि जे काय म्हणजे तिच्या जी वाढ आहे ती व्यवस्थितपणे होते वाळलेल्या चाऱ्यानं.
हम्म.
वल्ला चारा टाकला की नाही होत, पोट सुटायचं, शेण पातळ.
जसं मी ऐकलंय समजा तीन महिन्यापर्यंत कालवडील चारा नाही द्यायला पाहिजे, कारण जी रुमनची ग्रोथ राहते ती होत नाही तोपर्यंत.
हा,
आणि जे कप्पे म्हणतो आपण चार जे राहते ते तीन महिन्याच्या नंतर दिलं पाहिजे.
कप्पे असतात. हा हा.
याबाबत तुम्ही काय सांगाल?
आपलं कसं आहे, जे आतापर्यंत कालवडी तयार केल्या त्यांना मी वाळला चारा चारूनच कालवडी तयार केल्यात.
हा हा
म्हणजे पंधरा दिवसापासून थोडं थोडं ठेवतोच मी.
ठेवतो.
हा, असं म्हणतात म्हणजे डॉक्टर वगैरे सांगतात ठेवू नये म्हणून, पण मी ठेवलेलं आहे आतापर्यंत.
त्यात म्हणजे तुम्हाला काय असं वाटलं बा चाऱ्यामुळं?
अडचण काहीच आली नाही मला, व्यवस्थित.
काही चाललं व्यवस्थित झालं.
हा, व्यवस्थित आहे. हो हो.
आणि पहिला टप्पा दुधाचा झाला, तुम्ही जसं सांगितलं बोईग्रो पहिले तीन महिने.
हा. हम्म.
आणि डिवॉर्मिंगचा तुमचा शेड्यूल कसा राहतो?
डिवॉर्मिंगचं मी पहिलं पंधरा दिवसात केलं, पहिलं डिवॉर्मिंग, दुसरं एक महिन्यानं, आता तिसरं एक महिन्यानं, म्हणजे महिन्यात तीन डिवॉर्मिंग आता महिन्या महिन्याने होणार.
पहिलं पंधरा दिवस.
आणि त्याच्यानंतर प्रत्येक तीन महिन्याला मी डिवॉर्मिंग करणार.
पहिल्या तीन महिन्यात चार डिवॉर्मिंग होतं का?
चार डिवॉर्मिंग होतात. हा हा.
चार मी. आता त्याचं प्रोसेस कशी राहते, कोणतं देता, त्या पहिले काळजी काय घ्यायची, लिव्हर टॉनिक देता किंवा नाही देता, कसं?
लिव्हर टॉनिक नाही, लहान कालवडींना काय गरज नाही त्याची लिव्हर टॉनिकची वगैरे.
नाही.
अं, मी फेंडिकाइन प्लस वापरतो ह्याला.
पहिले समजा पंधरा दिवसाला.
हा हा, पहिल्या पंधरा दिवसात.
आणि दुसरी डिवॉर्मिंग
हा, तेच देतो मी पहिल्या तीन त्याच्याच देतोय, म्हणजे त्याचा जास्त ह्याच्यावर हे होत नाही ना.
तीन त्यात देता. हा हा.
हा,
आणि डिवॉर्मिंगचा काय फायदा? बरेच जण म्हणतात शेतकरी काही गरज राहत नाही, तर फायदा काय त्याचा पासून?
डिवॉर्मिंग द्यायलाच पाहिजे. पोट सुटत नाही पोटात, आपण दूध पाजतोय त्यामुळे जंत तर तयार होणार शंभर टक्के.
हा हा
जंत ते जंतनाशक आहे म्हणल्यावर जंत मारायचं काम तर करणारच ते, त्यामुळे जंतनाशक हे द्यावंच लागते.
बरोबर, द्यावंच लागतं.
हा, शंभर टक्के द्यावंच लागते.
आता हिचं वय किती म्हणले तुम्ही, किती दिवसाची?
सतरा तारखेला आता दोन महिने होतात इथे.
दोन महिने.
हा,
आणि बॉडी वेट काय असेल साधारण?
एकशे सात के जी आत्ताच मोजले वेटरीनावाल्याने.
एकशे सात के जी म्हणल्यानंतर काय वाटतं तुम्हाला, प्रोग्रेस कशी?
एक नंबर आहे. हा, जन्मली त्यावेळेला छप्पन के जीची होती.
एक नंबर आहे. छप्पन के जीची.
हा,
तर मित्रांनो असा विषय. आता आपलं पहिलं तीन महिन्यात झाला, तर तीन महिन्यानंतर दूध बंद झालं आपलं, त्यानंतर पुढचं शेड्यूल कसा राहतो प्रोग्राम?
दूध बंद. त्यानंतर काय खाईल तेवढा वाळला चारा आणि ग्रोवर म्हणून पेंड भेटते आपल्याकडे, प्रत्येक कंपनीची आहे.
हम्म.
मी कारगिलची वापरतोय.
प्रत्येक कारगिलचे
हा, ग्रोवर चालू आहे. वेटरीनाचं बेस्ट काल्प भेटते, बेस्ट काल्प मिक्स करून
बेस्ट काल. आणि ग्रोवर किती किलो पर्यंत देता तुम्ही समजा?
ग्रोवर एक के जी सकाळी, एक के जी संध्याकाळी, एक के जी.
दोन के जी खाता कालवड तीन महिन्याच्या नंतर.
दोन के जी खात नाही पहिल्यांदा, पण हळूहळू खाते.
हम्म. हळूहळू सवय लागते.
हा,
आणि ते कोणत्या महिन्यापर्यंत चालतं?
नवव्या महिन्यापर्यंत द्यायचं ते.
नवव्या महिन्यापर्यंत.
हा,
त्यात चारा फीडचं झालं, चाऱ्यामध्ये काय बदल होतो? सुक्या चाऱ्या
चाऱ्यामध्ये मुरघास थोडं मिक्स करायचं.
निर्वास
हा, मुरघास द्यायलाच पाहिजे, त्याशिवाय बॉडी वेट नाही वाढत, नाही वाढत.
वाढत नाही. अं,
वाळला चारा जेव्हा सत्तर टक्के आणि तीस टक्के हिरवा चारा, मग काही द्या तुम्ही मुरघास.
हम्म. मुरघास आणि फीड समजा एक नंबर काप ग्रोवर.
हा, फीड. हा, एक नंबर फीड. हो,
हा, काप स्टार्टर नंतर काप ग्रोवर.
ग्रोवर.
आता नवव्या महिन्यानंतर समजा हे झालं पूर्ण, तर वाळलेला चारा आणि मुरघास कुठपर्यंत चेंज होतो नवव्या महिन्यापर्यंत?
हा, नवव्या महिन्यामध्ये, सातव्या आठव्या महिन्यात थोडं मुरघास वाढवायचं.
वाढवायचं.
हा, वाढवायचं. अं, बाराव्या महिन्या, नवव्या दहाव्या महिन्यात पहिल्यांदा हिटवरती येतेच ती, पण भरायचं म्हणलं तर ते साडेतीनशे के जी वेट पाहिजे.
हा हा
हा,
साडेतीनशे के जी. आणि एक वय पण राहतं समजा
वय पण. हा, मग नव जर चांगली आता मी अशीच हिला सांभाळली तरी नवव्या महिन्यात साडेतीनशे के जी होईल.
साडेतीनशे.
हा, पण
पण जसं मी ऐकलंय तेरा चौदा महिन्यामध्ये समजा पेशीची वाढ वगैरे चांगली होती तेव्हा लावलं पाहिजे कालवडीला, याबाबत
हा हा तेच तेच सांगतोय मी. नवव्या महिन्यात हिची साडेतीनशे केजी भेटेल, पण आपण एक दोन महिने वेट करायचा.
वेट करा.
हा, वेट करून नंतर भरायची, अकरा बाराव्या महिन्यात भरायची.
आणि मिनरल मिक्सचर कधी स्टार्ट करतो तुम्ही कालवडीला?
मिनरल मिक्सचर नाही कालवडला, ते वॅटरिनाच मी बोविग्रो, हिप ग्रो, बेस्ट काल्प, हा हा तेच देतोय.
बोई ग्रो, तेच बेस्ट काल बोई ग्रो आणि त्यानंतर
तर बोविग्रो, बेस्ट काल्प आणि हिप ग्रो, हा
हिप ग्रो, हे तीन समजा रेग्युलर चालू राहते.
रेग्युलर चालू ठेवा
आणि चारा वगैरे नव्या महिन्यापर्यंत समजा मग नव्या महिन्यानंतर फीड काय चेंज होतं
आहे तोच. गाभण गेल्यानंतर तिला मग गाभण काळातली पेंड भेटतेच. हो, गाभण काळातली भेटते, ती चारायची.
गाभण काळातले ती चाराची.
हा,
आणि मुरघासवर जास्त लक्ष दिलं जातं नंतर, मुरघास आणि ड्राय मॅटर दूध नाही.
मुरगास पाहिजेच, मुरगाशिवाय मुरगाशिवाय दूध धंदाच नाही, नाहीच.
आणि ते डायरेक्ट मग ट्रान्झॅक्शन पर्यंत जातं आपलं
ट्रान्झॅक्शन पर्यंत जातं. मी त्या कालवडीला ह्याच वेटरिनाचं हे वापरलं होतं, क्लोजअप, जे न आता कळसला नेली होती ना, एकदम एक नंबर रिझल्ट.
क्लोज. हा हा रोडिओचे, हा क्लोजअपचा असा विषय राहतो.
हा, एक नंबर रिझल्ट आलेला आहे क्लोजअपचा मला. हा,
हे झालं Kalwad संगोपनाचं. याच्यानंतर जसं मी सांगितलं ट्रान्झॅक्शन मध्ये चालले आहे ती कालवड लास्टचे दोन दोन महिने किंवा अडीच महिने, दोन महिने ट्रान्झॅक्शन फीड तुम्ही समजा कारगिलचाच वापरत असाल कार, आणि ते किती किलो पर्यंत जातं समजा?
दोन महिने हम्म कारगिलच वापरतो. एक शेवटच्या महिन्यात ट्रान्झिफीड चालू करायचं.
हा
नवव्या आठव्या महिन्यात तिला डेअरी प्रोटीन आणि हिप्पर फीड म्हणून येते गाभण काळातलं, ते आठव्या महिन्यापर्यंत, आठवा महिना संपला की ट्रान्झिफीड एक महिना द्यायचं.
हम्म.
सकाळी एक दोन केजी, संध्याकाळी दोन केजी.
तर तुम्ही गोठ्यात पंधरा गाई तर कालवडी समजा किती तयार करायला पाहिजे पंधरा गाई माग, एक तुमचा अनुभव, किंवा चांगल्याच गाईच्या तयार करायला पाहिजे असं?
माझा अनुभव, कालवडी जर चांगल्याच तयार करायचं म्हणलं तर वर्षातून आपल्या चार ते पाचच कालवडी तयार झाल्या नाही. प्रत्येक गायला सेक्सल सिमेंट टाकायचं आणि पंधरा कालवडी व्हायच्या, आपल्या ते नियोजन होत नाही सांभाळायचं.
बरोबर,
त्यासाठी मी चार ते पाचच कालवडी तयार करतो वर्षातून एकदा.
चार वर्षातून.
हा,
आणि त्या बी ज्या गाई चांगल्या रेकॉर्डच्या आहे त्यांच्याच समजा.
त्यांच्याच त्यांच्याच हा
तर मित्रांनो असा विषय राहतो, म्हणजे ते परवडतं बी, कारण एक कालवड तयार करायला साधारण खर्च सांगा खाली ऊस आई ऊस आई होईपर्यंत
आई होईपर्यंत साठ ते सत्तर हजार रुपये खर्च येतो,
साठ ते सत्तर, जादा पण येऊ शकतो, एक एक लाख पर्यंत,
जादा पण येऊ शकतो. आता कॉम्पिटिशन लेवलची तयार करायची म्हणलं तर ऐंशी ते नव्वद हजारापर्यंत जातो.
नव्वद हजार पर्यंत एवढा खर्च पण राहतो मित्रांनो.
हो,
आणि गोठ्यात कालवड तयार केलेली कधी बी चांगली, कारण विकत आणल्यापेक्षा काय वाटतं तुम्हाला?
एक नंबर. विकत आणण्यापेक्षा आपली खात्रीशीर कालवड तयार झाली, आणि विकत आणलेल्या कालवडीचं काय रेकॉर्ड नसते, काय नसते आपल्याकडे.
बरोबर बरोबर,
दूध पण नाही एवढं भेटत आपल्या कुठल्या सिमनच्या काय पंच्याहत्तर टक्के सिमनच्या, मला वाटतं नव्वद टक्के बाजारात काय पंच्याहत्तर टक्के सिमनच्याच असतात बाजारामध्ये. गोट्यावर तयार केलेली कालवड कधी एक नंबर.
कधी एक नंबर.
हा,
तर मित्रांनो ही झाली पूर्ण Kalwad संगोपनाची माहिती. तर जसं की मित्रांनो तुम्ही आता आपण गाईबद्दल तर संपूर्ण माहिती घेतलेली आहे. आणि हे जे तुम्हाला आता स्ट्रक्चर दिसतंय गोट्याचं संपूर्ण, आता याबद्दल माहित द्या, किती बाय कितीच आहे संपूर्ण मुक्त गोठा, त्यामध्ये शेड किती बाय कितीच केलेलं तुम्ही
आपला शेड आहे बत्तीस बाय चाळीसचा आणि गोटा आहे ऐंशी बाय साठचा मुक्त गोटा.
मुक्त गोठा?
हा,
आणि जसं मी बघतोय मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता एकदम म्हणजे साधारण पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे ज्या क्वालिटीच्या गाई यांच्याकडे आहे त्यानुसार तुम्ही विचार केला तर शेड तुम्ही बघू शकता एकदम साधारण आहे. याबाबत तुम्ही काय सांगाल?
मी असं केलं की शेडवर खर्च करण्यापेक्षा ब्रिडिंगवरती काम केले, ब्रिडिंगवरती खर्च केलाय, कालवडी तयार करायला खर्च केलाय. अं, शेडवरती खर्च करून काय त्यांना फक्त सावली आणि दिखावा दिसणार आहे ते जे काय शेडला खर्च करणार, पण गाय आतल्या बघितल्यानंतर मन समाधान झालं पाहिजे, त्यासाठी मी ब्रिडिंगवरती खर्च केला.
बरोबर, हे म्हणजे जास्त इतर खर्च न करता तुम्ही जे मेन गोष्ट आहे या धंद्यातली त्यावर तुम्ही खर्च केला.
हा गाय,
आणि आता बरेच जण म्हणतात दुग्ध व्यवसाय परवडत नाही, आता माग भाव कमी झाले होते, तर त्याबद्दल काय सांगशाल तुम्ही? म्हणजे ब्रीडिंगवर काम केलं तर हा व्यवसाय परवडतो हे माझं पण मत आहे, पण तुम्ही दोन शब्दात सांगा, जर कोणाला नवीन व्यवसाय करायचा आहे, ब्रीडिंगच्या गाई घ्यायच्या आहे, मेन जनरेशनच्या गाई, त्यांची किमतीबाबत सांगा की एवढी एवढी किंमत राहते, म्हणजे त्याचं महत्व काय आहे? कारण लोक म्हणतात अडीच लाखाची गाय कसं काय येऊ शकते, हे तुम्ही सांगा नेमकं संकल्पना काय आहे याची?
बरोबर. दूध धंदा परवडत नाही म्हणण्यापेक्षा ब्रिडिंग वरती काम केल्यावर शंभर टक्के दूध धंदा परवडतोय. तुमचे वीस लिटर दूध तुम्ही एका गायीपासून काढता, ब्रिडिंग वरती काम केल्यावर डबल दूध मिळते आणि खाद्य तिला तेवढंच लागते.
बरोबर,
एखादा किलो खुराक जास्त खाईल, पण बाकीचं खाद्य आहे मुरघास जे काही सुकाचार आहे तिला तेवढंच लागते, ते काही एक्स्ट्रा नाही खात. त्यामुळे ब्रिडिंग वरती काम केलेलं कधी चांगलं. आणि नवीन कुणाला व्यवसाय करायचा आहे त्यांनी सुरुवात करतानाच ब्रिडिंग पासून करा, नाहीतर पहिल्यांदा मी नवीन आहे बाजारात एखादी गाय आणू नाही होत ते, आणि परवडतच नाही, सक्सेसच नाही होत, दूध धंदाच नाही परवडत.
सक्सेस नाही. आता मी बरंच ऐकलंय ब्रीडिंगची जी किंमत आहे, आता बऱ्याच मोठमोठ्या फार्मवर गेलो मी, थर्ड जनरेशन फोर्थ जनरेशनच्या कालवडी एक दिवसाची कालवडची किंमत आहे चाळीस ते पन्नास हजार.
हम्म. हो हो.
याबाबत काय सांगाल, म्हणजे का बरं ती किंमत काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्यानं काय केलं, भरवतानाच ते सिमेंट टाकलेलं असते आठ ते दहा हजारापर्यंत, पाच हजारापासून पुढंच.
बरोबर बरोबर
आणि ती कालवड तयार केली त्यानं एक वर्ष दोन वर्ष सांभाळली, त्याची गाय तयार केली की ती कालवड जाती दोन अडीच लाखाला. पण ती जे जन्मलेली कालवड आहे ती चाळीस ते पन्नास हजार घ्यायला काहीच हरकत नाही.
बरोबर. आणि त्यामागची मेहनत पण भरपूर आहे. जसं की तुम्हाला माहिती किती दिवसाहून ब्रीडिंग वर काम करावं लागतं तेव्हा गाई गोठ्यामध्ये पन्नास लिटरला जाते.
मेहनत त्या वेळेला तयार होते. आणि महत्वाचं त्या गायीपासून आपल्याला काय सात आठ लिटर दूध नाही काढायचं, ते चाळीस प्लस दूध देणार आहे जे ब्रिडिंग वरती काम केलेली कालवड आहे ती, त्यामुळे काही अडचणच नाही चाळीस पन्नास हजार रुपयाला विकत घ्यायला.
बरोबर. आता तुमच्याकडं स्वतः उदाहरण आहे, फर्स्ट लॅक्टेशन मध्ये अडोतीस लिटर तुम्ही दूध काढलेले.
हो,
सेकंड लॅक्टेशन मध्ये तुम्ही जवळपास पंचेचाळीस सेहेचाळीस पर्यंत गेलेलं आहे, बरोबर.
हो.
ह्या गाईची समजा एक किंमत साधारण सांगायला गेलं तर काय वाटतं तुम्हाला किती होईल जर कोणाला घ्यायची असली तर?
दोन लाखाच्या वरतीच घ्यावं लागेल.
दोन लाखाचे त्या खाली होणारच नाही.
हो, नाही होत.
एक म्हणजे ब्रीडिंगची किंमतच नाही, कारण ते एक नाद पण राहतो,
नाद आणि एवढ्या दिवसाचे आम्ही सात आठ वर्ष घालवलेत त्याच्यात, मेहनत केलीत हे तयार करायसाठी.
घालवले त्यात अभ्यास पण आहे, रात्रंदिवस त्यात तुम्ही समजा मेहनत केली ते पण तुमचं बरोबर आहे, आणि तेवढी किंमत तुम्हाला यायलाच पाहिजे.
हा. हो. हो.
आणि मित्रांनो विकण्याचं कारण असं नसतं काही गाय.
हो हो शंभर.